लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पावसाळ्यात दरड कोसळून माळीणसारखी दुर्घटना घडू नये यासाठी नाशिक जिल्हा प्रशासनानं उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत सप्तशृंग गडासह कळवण तालुक्यातील धोकादायक गावांची यादी तयार केलेली आहे. पावसामुळे या गावांमध्ये भूस्खलन होण्याचा धोका अधिक असल्यानं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागानं जिओलॉजिकल सर्वेक्षणासाठी प्रस्ताव पाठवलेला आहे. कळवणमध्ये अनेक गावे डोंगराच्या पायथ्याशी असून लोकवस्ती आहेत. सप्तशृंग गडावर देखील पावसाळ्यात दरड कोसळण्याचा धोका अधिक असतो. त्यातून रस्ता बंद होणे, वाहतूक कोंडी होते, तसेच भूस्खलन होऊन भराव वाहून येत असल्याच्या घटनांमुळे भाविक आणि ग्रामस्थांच्या जीवितेस धोका निर्माण होण्याची शक्यता अधिक असते. संभाव्य धोका टाळण्यासाठी सप्तशृंग गडाच्या सुरक्षेसाठी विशेष बाब म्हणून 91 कोटी 20 लाखाचे 3 प्रस्ताव राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे पाठवण्यात आलेले आहेत. मात्र त्यावर अद्याप कुठलीही अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. सप्तशृंग गड, मांगलीदार, तातानीपाडा, जांभले, कोसर्डे, भाकुर्डे, करंभेळ, देसगाव, तिन्हळ, गांडूळ मोकपाडा, अमदार, दिगमे, खर्डे दिगर, उंबरचव्हाण, चोळीचमाळ, हनुमंतमाळ, महाल, पायरापाडा, काठरे दिगर, बोरदैवत, देरेगाव, वणी, मोहनदरी, नांद्री, मेहेदर, मुळाने वणी, वडाळे, पिंपरी माकेड, कातळगाव, पाळे पिंपरी अशा तब्बल 31 गावांमध्ये माळीणसारखी दरड कोसळणे, पावसामुळे भूस्खलन होण्याच्या धोक्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.